जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण 21 जानेवारी 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित व बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आत्ता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येस्टरडे क्वेश्चन बघूया. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट करायला सांगितलं होतं. तर प्रश्न असा होता की झारखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हेमंत सोरेन. हेमंत सोरेन हे झारखंडचे मुख्यमंत्री आहेत. आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. मरणोत्तर प्रधानमंत्री राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार 2024 कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आदित्य ब्राह्मणे. आदित्य ब्राह्मणे याला मरणोत्तर प्रधानमंत्री राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार 2024 हा जाहीर झाला आहे. तर बालशौर्य पुरस्कार जे आहेत हे 5 ते 18 वर्ष या वर्षातील मुलांना हे जाहीर केले जातात. 2024चे जे पुरस्कार आहेत ते एकूण 19 जणांना जाहीर झाले आहेत. त्यापैकी 9 मुले आहेत आणि 10 मुली आहेत. त्यापैकी विज्ञान प्रौद्योगिकी या क्षेत्रामध्ये आर्यन सिंह जो राजस्थानचा आहे त्याला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. संशोधन या क्षेत्रामध्ये सुदानी चौहान ही जी आहे दिल्लीची, तिला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. आणि खेळाच्या संदर्भामध्ये लिंथोई चनोबम जो जुदो खेळाची आहे, लिंथोई चनोबम मणिपूर या ठिकाणची, तिला खेळाच्या संदर्भात हा पुरस्कार जाहीर झाला आहे. आणि जेसिका नेई सरिंग ही जी आहे तिलासुद्धा खेळाच्या संदर्भात बाल पुरस्कार जाहीर झाला आहे आणि ती बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. बॅडमिंटन या खेळाशी कोण संबंधित आहे? जेसिका नेई सरिंग. तर हे पुरस्कार सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की आर्यन सिंग याला विज्ञान प्रौद्योगिकी क्षेत्रात बाल पुरस्कार जाहीर झाला आहे. सुहानी चौहान हिला संशोधन या क्षेत्रामध्ये बाल पुरस्कार जाहीर झाला आहे आणि लिंथोई चनोबम हिला खेळाच्या संदर्भामध्ये बाल पुरस्कार हा जाहीर करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 2 बघूया. कोणत्या अधिनियमान्वये जानेवारीला मणिपूर, त्रिपुरा व मेघालयाची स्थापना केली गेली? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर पूर्व क्षेत्र पुनर्गठन अधिनियम 1971 या अधिनियमान्वये 21 जानेवारीला मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालयाची स्थापना केली गेली. तर 21 जानेवारी 1972ला मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा या राज्याची स्थापना झाली आणि ती कोणत्या अधिनियमान्वये झाली? तर उत्तर पूर्व क्षेत्र पुनर्गठन अधिनियम 1971 अन्वये. प्रश्न क्रमांक 3 बघूया. अयोध्यामध्ये स्थापित होणाऱ्या भगवान रामाच्या मूर्तीचे शिल्पकार कोण आहेत? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अरुण योगीराज. अरुण योगीराज हे अयोध्येमध्ये स्थापित होणाऱ्या भगवान रामाच्या मूर्तीचे शिल्पकार आहेत. प्रश्न क्रमांक 4 बघूया. टापू नृत्य हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये टापू नृत्य हे सादर केले जाते. भारताच्या अतिपूर्वेकडील राज्य हे अरुणाचल प्रदेश हे आहे. हे बघा, हे इथे आहे अरुणाचल प्रदेश आणि अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. इटानगर ही अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे आणि टापू नृत्य जे आहे हे या राज्यामध्ये सादर केले जाते, त्या राज्याशी टापू नृत्य हे संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. पेप्सिको इंडियाचे नवे CEO कोण बनले आहेत? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जागृत कोटेचा. जागृत कोटेचा हे पेप्सिको इंडियाचे नवे CEO म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी बनले आहेत. प्रश्न क्रमांक 6 बघूया. कन्व्हर्सेशन विथ औरंगजेब या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चारू निवेदिता. चारू निवेदिता ह्या कन्व्हर्सेशन विथ औरंगजेब या कादंबरीच्या लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 7 बघूया. विश्व आर्थिक मंचाची 54वी वार्षिक बैठक जी झाली या बैठकीमध्ये भारताद्वारा कोणते गठबंधन पारित केले गेले? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, global good alliance equity and equality हे जे गठबंधन आहे हे भारताद्वारे विश्व आर्थिक मंचाच्या 54व्या वार्षिक बैठकीमध्ये पारित केले गेले आहे.
प्रश्न क्रमांक 8 बघूया. आसाम ब्रेव हार्ट्स लचित बरफुकन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अरुण कुमार दत्ता. अरुण कुमार दत्ता हे आसाम ब्रेव हार्ट्स लचित बरफुकन या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा, आसाम राज्यामध्ये अहोम साम्राज्य होतं आणि अहोम साम्राज्याचे सेनापती हे कोण होते? लचित बरफुकन हे होते. तर लचित बरफुकन यांनी 17व्या शताब्दीमध्ये सराई घाट येथे लढाई लढली होती आणि त्या संदर्भातीलच आसाम ब्रेव्ह हार्ट्स लचित बरफुकन हे पुस्तक हे अरुण कुमार दत्ता यांनी लिहिले आहे. नेक्स्ट क्वेश्चन तुमच्यासाठी, रोहन बोपन्ना हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.